आज आपण पाहणार आहोत: 1. ग्रामपंचायतीस कोणते कर व फी आकारण्याचा अधिकार आहे? 2. ग्रामपंचायत कर व फीचे दर कसे ठरवते? 3. ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून घरपट्टी का घेते? 4. ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून आरोग्य कर का घेते? 5. ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून पाणीपट्टी का घेते? 6. ग्रामस्थ ग्रामपंचायत कर व फी विरुद्ध कोठे व कधी अपील करू शकतात? या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. 1. ग्रामपंचायतीस कोणते कर व फी घेण्याचा अधिकार आहे? महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमन 1958च्या कलम 124 अन्वये ग्रामपंचायतीस 1. इमारत व जमिनीवरील कर, 2. जमीन सुधारणा आकार, 3. जकात, 4. यात्रेकरूवरील कर, 5. जत्रा व उत्सव व करमणुकी कर, 6. सायकल, बैलगाडी, घोडागाडी यावरील कर, 7. धंदा किंवा नोकरी कर, 8. सामान्य आरोग्य रक्षण कर, 9. पाणीपट्टी, 10. इतर कर, 11. फी, 12. गुरांची नोंदणी फी इत्यादी कर व फी घेण्याचा अधिकार आहे. 2. ग्रामपंचायत कर व फीचे दर कसे ठरवते? महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम 1960 मधील नियम 3 प्रमाणे निरनिराळ्या करांचे किमान व कमाल दर दिले आहेत. तसेच कर व फी आकारण्याची कार्यरीत ही देण्यात आलेली आहे. राज्य सरकारने प्रत्येक कराचे तसेच फीचे किमान व कमाल मर्यादा ठरवलेली असते. 3. ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून घरपट्टी का घेते? 1. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमन 1958च्या कलम 4 अन्वये गाव जाहीर झाल्यानंतर गावातील जमिनीवरती कर बसवण्याचा अधिकार ग्रामपंचायतीस असतो. 2. गावामध्ये बांधण्यात आलेली इमारत, बिगर शेती जमिनीवर बांधण्यात आलेली इमारत अथवा शेतजमिनीवरती बांधण्यात आलेल्या इमारतीवर कर घेण्याचा अधिकार ग्रामपंचायतीस आहे. त्यामुळे ग्रामपंचायत आपणाकडून पडझड कर अथवा घरपट्टी घेत असते. 4. ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून आरोग्य कर का घेते? गावातील केर कचरा काढण्यासाठी, सार्वजनिक शौचालय साफ करण्यासाठी, गावातील गटर साफ करण्यासाठी ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून आरोग्य कर घेऊ शकते. सामान्य आरोग्य रक्षण कर व उपकर तसेच विशेष आरोग्य उपकर यांचे दर महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम 1960 मध्ये देण्यात आलेले आहेत. 5. ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून पाणीपट्टी का घेते? ग्रामपंचायतीस सामान्य पाणीपट्टीचा कर बसवायचा असल्यास ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना पाण्याची सोय करून देणे गरजेचे आहे. विशेष पाणीपट्टी कर बसवायचा असल्यास ग्रामपंचायतीने त्यावेळी ग्रामस्थांच्या घरी पाण्याचे नळ बसवून विशेष पाणीपट्टी वसूल करावयाची आहे. सामान्य पाणीपट्टी कराचे नियम व दर महाराष्ट्र कर व फी 1960 भाग 9 मध्ये दिले प्रमाणे घेण्याचे आहे. तर विशेष पाणीपट्टी कराचे नियम व दर महाराष्ट्र कर व फी 1960 भाग 12 मध्ये दिल्याप्रमाणे घेण्याचे आहेत. 6. ग्रामस्थ ग्रामपंचायत कर व फी विरुद्ध कुठे व कधी अपील करू शकतात? ग्रामस्थांना ग्रामपंचायत कर व फीची आकारणी, वसुली व वसुली बसवण्यासाठीची तक्रार असल्यास नियम 52 नुसार बिल मिळाल्यापासून 30 दिवसाचे आत पंचायत समितीकडे प्रथम अपील करावे. पंचायत समितीचा निकाल ग्रामस्थांना मान्य नसल्यास ग्रामस्थ निकाल प्राप्त झाल्यापासून 30 दिवसाचे आत स्थायी समितीकडे द्वितीय अपील करू शकतात. स्थायी समितीने दिलेल्या निकालाविरुद्ध ग्रामस्थांना अपील करता येत नाही. स्थायी समितीचा निकाल अखेरचा असतो, परंतु ग्रामस्थ राज्य सरकारकडे फेरतपासणी अर्ज करू शकतात. राज्य सरकारने दिलेला कर अगर फी तहकुबी आदेश जाहीर केल्यावर ग्रामस्थांकडून तो कर अथवा फी वसूल करण्याचा अधिकार ग्रामपंचायतीस नाही.